बीडमधल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये CIDनं आपलं चार्जशीट म्हणजे आरोपपत्र दाखल केलेलं आहे आणि हे आरोपपत्र दाखल केल्यानंतर वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार, आरोपी क्रमांक 1, तोच मास्टरमाइंड अशा बातम्या तर येत आहेत, पण या आरोपपत्रामधलं एक विधान, एक ओळ मात्र याच्याबद्दल थोडीशी शंका उपस्थित करायला लावणारं आहे. आणि हे नेमकं काय आहे, भविष्यात वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो का, याची पण चर्चा व्हायला हवी. कारण या आरोपपत्रामध्ये पान क्रमांक 35 वरती या संघटित टोळीचा प्रमुख म्हणून कुणाचं नाव नमूद करण्यात आलेलं आहे, तर ते वाल्मिक कराडचं नाहीये, ते नाव आहे सुदर्शन घुलेचं. लक्षात घ्या, या सगळ्या प्रकरणामध्ये एकूण 3 प्रकारचे गुन्हे आहेत. एकतर खंडणीचा गुन्हा आहे, दुसरी गोष्ट म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येचा गुन्हा आहे आणि तिसरी गोष्ट ॲट्रॉसिटी आहे. कारण अवादा कंपनीच्या कार्यालयाच्या तिथं जाऊन ज्यावेळी मारहाण करण्यात आली त्यावेळी एका दलित कर्मचाऱ्याला तिथं मारहाण करण्यात आली आणि त्यामुळं ॲट्रॉसिटीचा गुन्हा पण याच्यामध्ये आहे. जेव्हा या सगळ्या प्रकरणामध्ये संघटित गुन्हेगारीचं कलम लावलं जातंय, ही अशा पद्धतीची सगळी कार्यवाही ही मकोकाच्या अंतर्गत आणली जाते, त्यावेळी त्या टोळीचा प्रमुख म्हणून नाव मात्र वाल्मिक कराडच्या ऐवजी सुदर्शन घुलेचं कसं काय लागू शकतं, हा प्रश्न आहे. सुदर्शन घुलेचं वय 26 वर्षांचं आहे आणि तो या टोळीचा प्रमुख, तो या टोळीचा कॅप्टन कसा काय असू शकतो? वाल्मिक कराड हा काही त्याच्या आदेशानुसार काम करत होता का? कारण याच आरोपपत्रामध्ये जे नमूद करण्यात आलेलं आहे, संतोष देशमुख यांच्या हत्येचा जो सगळा सिक्वेन्स सांगितलेला आहे त्याच्यामध्ये वाल्मिक कराडनं कशा पद्धतीनं फोन करून विष्णू चाटे, त्याच्यानंतर सुदर्शन घुले, प्रतीक घुले यांना काय सांगितलं होतं, तर जो कोणी आपल्या खंडणीच्या आडवा येईल अशा पद्धतीनं जर आपली खंडणी थांबायला लागली तर आपण भिकेला लागू, त्याच्यामुळं त्याला आता कायमचा धडा शिकवा, अशा पद्धतीचे उद्गार त्यानं काढल्याचं या आरोपपत्रामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे जे काही होत होतं ते जर वाल्मिक कराडच्या आदेशानुसार होत होतं, वाल्मिक अण्णा तुला कायमचा धडा शिकवतील असं विष्णू चाटे सुद्धा सरपंच संतोष देशमुख यांना म्हटलेला होता. मग जर हे सगळं वाल्मिक कराडच्या नावानं होत होतं तर सुदर्शन घुले हा या टोळीचा प्रमुख म्हणून कसा काय नमूद केला गेलेला आहे? कारण या सगळ्या प्रकरणामध्ये एकतर मी जसं म्हटलं तसं 3 गुन्हे आहेत आणि आरोपपत्रात असं म्हटलंय की सदर घटना या मूळ खंडणीच्या उद्देशानं घडलेल्या असून एकाच संव्यवहाराच्या ओघात सदर आरोपींनी निरनिराळे अपराध केलेले आहेत. म्हणजे offences committed in course of same transaction.
म्हणजे मूळ गुन्हा काय आहे तर खंडणीचा आहे आणि या खंडणीच्या भोवती हे सगळं हत्यानाट्य आणि इतर गुन्हे जे आहेत ते घडलेले आहेत. त्यामुळं पोलिसांनी सुद्धा न्यायाच्या हिताच्या दृष्टीनं तिन्ही गुन्ह्यांचं एकच आरोपपत्र दाखल करण्यात आहे असं म्हणून हे आरोपपत्र दाखल केलंय. त्याच्यामध्ये मग त्यांनी सगळी हिस्ट्री सांगितली त्यांची की सदर टोळीनं बीड जिल्ह्यातल्या अंबेजोगाई, केज, धारूर तसंच धाराशिव जिल्ह्यातल्या कळंब या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मागील 10 वर्षात 11 गुन्हे केलेले आहेत. त्यापैकी 8 गुन्ह्यांचे दोषारोप पाठवण्यात आलेले आहेत आणि त्या सर्व गुन्ह्यांची माननीय न्यायालयाने दखल घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये मग जो एक तक्ता दिला गेलेला आहे त्याच्यामध्ये पहिलं नाव हे ज्ञानेश्वर उर्फ सुदर्शन घुलेचं आहे, त्याच्याखाली महेश केदार आणि मग 8व्या क्रमांकावरती वाल्मिक कराड यांचं नाव आहे. सुदर्शन घुलेवरती खुनाच्या प्रयत्नाचा एक आणि खुनाचा असे 2 गुन्हे आहेत, अपहरणाचे 2 आहेत आणि वाल्मिक कराडवरती खुनाचा गुन्हा दाखल आहे असं याच्यात म्हटलेलं आहे. त्यामुळं हा अतिशय एक संशयास्पद प्रश्न, एक संशयास्पद घडामोड या सगळ्या आरोपपत्रातली वाटतीये की टोळीचा प्रमुख मात्र वाल्मिक कराड नाहीये तर सुदर्शन घुले आहे. आता ज्यावेळी ही हत्या झाली त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की सुरुवातीला वाल्मिक कराडचं सुद्धा नाव याच्यामध्ये थेट घेतलं जात नव्हतं. वाल्मिक कराडवरती सुद्धा गुन्हा दाखल झालेला नव्हता. त्याला अटक व्हायला सुद्धा जवळपास 22 दिवस लागले आणि 31 डिसेंबरला त्याला अटक करण्यात आली आणि मग त्याचा सुद्धा या सगळ्याशी संबंध आहे हे सांगण्याचा प्रयत्न न्यायालयामध्ये पण झाला. सध्या तो न्यायालयीन कस्टडीत आहे. पण जेव्हा आरोपपत्र दाखल होतंय तेव्हा एक लक्षात घ्या की ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड थेटपणे नाही आहे, कारण तो तिथं उपस्थित नव्हता, त्यानं काही ती जातीवाचक शिवीगाळ जी आहे ती केलेली नव्हती. पण खंडणीच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड आहे आणि खंडणीच्या गुन्ह्यामध्ये या सगळ्या टोळीला जर तुम्ही मकोका लावताय, ही संघटित गुन्हेगारी आहे असं म्हणताय, तर त्या सगळ्या टोळीचा प्रमुख हा वाल्मिक कराड तुम्हाला वाटत नाहीये तर तो सुदर्शन घुले हा कसा काय वाटतो? कारण जर वाल्मिक कराडचं नाव घेतलं तर वाल्मिक कराडांच्या सोबत पुन्हा मंत्र्यांचं पण नाव येतं, त्यांच्यासोबतच्या इतर गोष्टींची चर्चा होते, म्हणून ही सोय केली गेलेली आहे का, हा सुद्धा प्रश्न इथं विचारला पाहिजे. आरोपपत्र जे दाखल झालेलं आहे ते एकदम सविस्तर आरोपपत्र आहे. सुरुवातीला अगदी त्याच्यामध्ये जवळपास कुठल्या 66 गोष्टी पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अगदी आयफोन आहेत, वाल्मिक कराडचे 3 आयफोन आणि अगदी लेटेस्ट मॉडेल म्हणजे आयफोन 16 सुद्धा वाल्मिक कराड वापरत होता हे त्या आरोपपत्रातून आपल्याला दिसतंय. नंतर प्रत्येकच आरोपीची इथं सविस्तर माहिती दिली गेलेली आहे.
कधी त्यांना अटक झालेली होती, त्याच्यानंतर त्यांचे सगळे इतर डिटेल्स, प्रत्येकाच्या नावापुढं त्यांची जातसुद्धा लिहिलेली आहे. खरं तर आरोपपत्रामध्ये जात लिहिण्याची आवश्यकता कशासाठी आहे? किमान आता भारतीय न्यायसंहितेमध्ये जर आपण बदल केलेले आहेत काही, तर ही गोष्टसुद्धा बदलायला हरकत नव्हती. पण ज्यावेळी पुढे या सगळ्याचा घटनाक्रम लिहिलेला आहे त्या घटनाक्रमामध्ये नेमकं काय नमूद केलेलं आहे? हत्या जरी डिसेंबर महिन्यामध्ये झालेली असली तरी ह्या सगळ्या प्रकरणाची सुरुवात झालेली आहे 8 ऑक्टोबरमध्ये. म्हणजे लक्षात घ्या हा सगळा घटनाक्रम काय, कारण विधानसभा निवडणूक त्यावेळी होणार होती, प्रचारासाठी पैसे लागणार होते, ही एक गोष्ट लक्षात घ्या. आणि 8 तारखेला अवादाचे जे जमीन ग्रहण अधिकारी आहेत शिवाजी थोपटे हे वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून वाल्मिक कराड यांच्या परळी येथील ऑफिसमध्ये जाऊन भेटले. त्यावेळी विष्णू चाटे तिथं होता आणि त्यावेळी कराड यांनी कंपनी चालू ठेवायची असेल तर 2 कोटी रुपये द्या, नाहीतर बीड जिल्ह्यातली अवादाची सगळी कामं बंद करू अशी धमकी दिली. त्याच्यानंतर पुढची गोष्ट कधी घडली आहे तर ती 29 नोव्हेंबरला घडते, ज्यावेळी वाल्मिक कराडनं विष्णू चाटे यांच्या फोनवरून अवादाच्या प्रकल्प अधिकारी सुनील शिंदेंना फोन केला आणि ज्या परिस्थितीत सुदर्शनला सांगितलेले आहे त्या परिस्थितीमध्ये काम बंद करा, काम चालू कराल तर याद राखा अशी धमकी दिली. आणि त्याच दिवशी दुपारी सुदर्शन घुले हा अवादा कंपनीत गेला आणि वाल्मिक अण्णांची डिमांड पूर्ण करा, वाल्मिक कराडची भेट घ्या, तोपर्यंत काम चालू करू नका अशी धमकी दिली. म्हणजे हाच सुदर्शन घुले वाल्मिक कराडच्या नावाने धमक्या देतोय, वाल्मिक कराडचं नाव घेऊन लोकांना सांगतोय आणि टोळीचा प्रमुख मात्र वाल्मिक कराड नाहीये, टोळीचा प्रमुख कोण आहे तर सुदर्शन घुले असं CIDला वाटतंय. त्याच्यामुळं हे नेमकं कशासाठी, याचं कारण काय आहे आणि भविष्यात याच एका गोष्टीचा आधार घेऊन वाल्मिक कराडची शिक्षा सुदर्शन घुलेपेक्षा सुद्धा कमी असू शकते का, हा एक प्रश्न माझ्या डोक्यामध्ये आला. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय हे देखील कमेंट्समध्ये सांगा. आता जेव्हा हे सगळं प्रकरण घडलं त्यावेळीसुद्धा म्हणजे एकतर अवादा कंपनीच्या कार्यालयामध्ये हे सगळे लोक गेले, तिथं त्यांनी धमकी दिली 6 डिसेंबरला आणि तिथं त्यावेळी संतोष देशमुखांना तिथल्या कर्मचाऱ्यांनी फोन केला आणि बोलवून घेतलं. मग संतोष देशमुखांनी त्या लोकांना थांबवलं. त्यावेळी सुदर्शन घुलेनं संतोष देशमुखांना खंडणी मागण्यात अडथळा आणला म्हणून सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली, असं सुद्धा याच्यामध्ये म्हटलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे ॲट्रॉसिटीचं कलम आहे या सगळ्या आरोपपत्राची सुरुवातच ज्या कर्मचाऱ्याला त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा तिथं गेटवरती अडवलं त्या कर्मचाऱ्याला बघून मस्साजोगचा महाराचा आहेस ना तू, अशा पद्धतीची जातीवाचक कमेंट त्यांनी या आरोपींनी केली असं आरोपपत्रात म्हटलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इतर जे सगळे गुन्हे आहेत, म्हणजे कशा पद्धतीनं त्यांना किडनॅप करण्यात आलं, किडनॅप ज्यावेळी केलेलं होतं तेव्हा त्या गाडीमध्ये आरोपींनी पांढऱ्या रंगाचा प्लॅस्टिकचा पाईप, लोखंडी rod, gas pipe, clutch wire, काठीचा वापर केला आणि संतोष देशमुख यांना अमानुष मारहाण केली, त्यांचा खून केला आणि संध्याकाळी 6:30 वाजता त्यांचं प्रेत दैठणा फाटा इथं टाकून आरोपी पळून गेले. म्हणजे इतका सगळा तपशील जो आहे तो या सगळ्या प्रकरणामध्ये दिला गेलेला आहे आणि वाल्मिक कराडचं सुद्धा थेट नाव याच्यामध्ये आलेलं आहे, कारण मी जसं उल्लेख केलं की फोन कॉलमध्ये सुद्धा वाल्मिक कराडच्या नावानं धमक्या दिल्या गेलेल्या आहेत. वाल्मिक कराड हा लोकांना आदेश देतोय हे सुद्धा याच्यामध्ये आलेलं आहे. आणि असं असताना या ज्या टोळीच्या विरोधात संघटित गुन्हेगारीचं तुम्ही कलम लावताय त्या टोळीचा प्रमुख मात्र वाल्मिक कराड नाही, सुदर्शन घुले त्यांना वाटतोय. याचं कारण काय असू शकतं हे खरोखर जाणकारांनी लक्षात आणून द्यावं आणि त्याच्याबद्दल आत्तापासूनच प्रश्न उपस्थित करायला सुरुवात झाली पाहिजे, नाहीतर भविष्यात याच सगळ्या गोष्टींचा आधार घेऊन पुन्हा वाल्मिक कराडसुद्धा बाजूला व्हायचा आणि त्याच्याऐवजी प्रकरण जे आहे ते वेगळ्याच दिशेनं चालू राहायचं. त्याच्यामुळं ही बाब या सगळ्या प्रकरणातली खूप महत्त्वाची आहे. याच प्रकरणामध्ये CIDनं ज्या दोन लोकांना अटक केलेलं होतं त्यांच्या विरोधात पुरावे नसल्यामुळं आरोपपत्रामधून मात्र त्यांची नावं वगळण्यात आलेली आहेत. त्यांची नावं पण मी तुम्हाला सांगतो, एकतर ज्ञानेश्वर उर्फ बंटी मुळे आणि दुसरा आहे तो म्हणजे सिद्धार्थ उर्फ भावड्या सोनवणे. या दोघांच्या विरोधात कुठलंही आरोपपत्र जे आहे ते दाखल झालेलं नाहीये. अर्थात आता इतक्या थेटपणे जर वाल्मिक कराडच सगळी गोष्ट ऑपरेट करत होता, वाल्मिक कराडच सांगत होता की असे जर लोक आपल्या खंडणीच्या आड येऊ लागले आणि तर आपला धंदा बंद होईल, म्हणजे काय वाक्य आहे ते बघा. 7 तारखेला सुदर्शन घुले यानं वाल्मिक कराडांना कॉल केला आणि त्यावेळी वाल्मिक कराडनं सुदर्शन घुलेला सांगितलं की जो तो उठेल आणि आपल्या आड येईल तर आपण भिकेला लागू, असंच होत राहिलं तर कुठलीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही. आता जो कोणी आड येईल त्याला आडवा करावाच लागेल, कामाला लागा, विष्णू चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल. म्हणजे आपल्या सगळ्या गुन्हेगारीचं किंवा खंडणीचं सत्र चालू राहावं याची पहिली काळजी कोणाला वाटली तर ती वाल्मिक कराडला वाटली. आपला धंदा खंडणीचा बंद होईल हे कोणाला वाटलं? वाल्मिक कराडला वाटलं. त्याच्यासाठी सगळ्या गोष्टी करण्याचे आदेश वाल्मिक कराड देतोय, पण तरीसुद्धा या संघटित गुन्हेगारीच्या कलमामध्ये टोळीचा प्रमुख मात्र वाल्मिक कराड कसा नाही, तो सुदर्शन घुले का दाखवलेला आहे, हाच प्रश्न मला ही आरोपपत्राची सगळी पानं वाचल्यानंतर पडला. तुम्हाला या सगळ्याच्या पाठीमागं नेमकं काय दिसतं आहे? साहजिक आहे, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे संबंध थेटपणे दिसतात, बऱ्याच ठिकाणी त्यांचा उल्लेख जो आहे तो झालेला आहे.
असं असताना मग वाल्मिक कराडला थोडंसं अलगद बाजूला करण्याचाच हा प्रयत्न चालू आहे का? कारण थेट मर्डरच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराडचा संबंध कशा कशा पद्धतीने येईल त्याच्यावरती आर्ग्युमेंट्स होतील, पण जर मूळ गुन्हा खंडणीचा आहे तर त्या खंडणीच्या बद्दल सगळे आदेश देणारा वाल्मिक कराडच असून त्याचा उल्लेख मात्र इथं टोळीचा प्रमुख म्हणून झालेला नाहीये. तुम्हाला ही गोष्ट संशयास्पद वाटते का? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.